ओय, झूम कर, झूम कर.
चलो, ब्राइटनेस बढ़ाना उसका थोड़ा सा. हो.
हो साहेब, उठा. उठा आता खुर्चीवरून. लवकरात लवकर उठा.
अरे नाही उठणार. काय करशील तू?
खाण्याच्या पाण्यात जबरदस्ती आहे का? हा? उठ बोलतो, उठ. विनाकारण माझ्याशी भयबाजी करू नको. तू सांगून ठेवतो, मी कोण आहे तुला हे माहित आहे का?
अरे तू आहेस तरी कोण, सांग ना.
कोण आहे मी? कोण आहे मी? मेंबर, उपसरपंच, यातून कोण आहे मी म्हणून?
अरे तू उलट मलाच प्रश्न करतोयस.
होय, तुलाच प्रश्न करतो मी, कोण आहे म्हणून ओळख.
अरे मला काय माहिती तू कोण आहेस म्हणून.
तुला कशाला अशी झक मारायला? मी म्हणजे मी आहे.
मी म्हणजे
अरे मी म्हणजे नेमका कोण सांग ना.
एवढा एवढा सूटबूट वाला माणूस, शर्टिंग शूटिंग वाला माणूस, शिक्षण वाला माणूस एवढा आहे अडाणी असं म्हणून ऐकलं होतं. मी ह्या वाड्याचा मेन आहे.
मी नाही.
आणि मेन म्हणजे नेमका कोण?
ह्या वाड्याची परमिशन न घेता सरळ वाड्यात येऊन त्या कसा कुठे बसला? तुझी हिंमत कशी झाली ह्या वाड्याची?
अरे साल्या हरामखोरा, तुला माझी ओळख हवी आहे का? अरे कुणा गावाचा सरपंच किंवा उपसरपंच लागणारच तू आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, जास्त मस्ती करायची नाही.
ए, जबान संभाल कर बात कर. मैं तुझे काम वाला दिखता हूँ क्या?
अरे साल्या, तुला इथल्या खाण्याची खासमस्ती चढली का रे? अबे खासमस्ती चढली का?
अरे तुला जाणून घ्यायचं ना मी कोण आहे ते? तर बघ, तुझ्या मालकाच्या म्हणजे मनोहर देशकरांचा एकुलता एक भाचा आहे मी, एकुलता एक भाचा. आणि हो, तुझ्या त्या रत्ना मॅडमचा होणारा भावी नवरा, म्हणजे या संपूर्ण प्रॉपर्टीच्या भविष्यामध्ये होणारा मालक आहे मी, मालक. नाम उत्तम अभ्यंकर.
चूक झाली मालक, चूक झाली. मला माफ करा मालक. पण मालकांना सांगू नका हो. मी पोटाने उपाशी मरीन हो. मी गरीब आहे हो साहेब, मी गरीब आहे हो.
अरे आता बाजूला हो.
नाही साहेब, तोपर्यंत तुम्ही मला माफ करणार नाही साहेब, तोपर्यंत मी तुमच्या सोडणार नाही साहेब.
अरे माफ केलं आता, सोड. आणि हो, पुन्हा अशी चूक करायची नाही, कळलं?
नाही साहेब, नाही साहेब, जोपर्यंत तुम्ही मला माफ करणार नाही साहेब.
यार. दादा के पप्पा आएंगे.
बघ, मामा घरी आहेत का? आहेत मामा घरी? तर बोलव त्यांना लवकर.
आहे जी हो. जी विसरलो का सांगला तुम्ही मला का माहिती?
अरे मी म्हटलं तुला मामा घरी आहेत का?
होय जी, आहेत हो जी, हो
मा समजते? मा मामा समजला? आईचा भाऊ मामा मामा समजला?
हो जी.
बोलव ना मग.
जी अजून विसरलो का करता जी? का सांगला ते सांगा, सांगा, स्पष्ट सांगा.
हर्षाची.
आता बघ, आता मस्तकवर खून चढून जाईल बघ, आणि तुझा खून व्हायला वेळ लागेल. पुन्हा सांगतोय, मामा घरी आहेत का? मामा घरी आहेत तर बोलव लवकर. जा.
अच्छा, कधी आलात तुम्ही?
नमस्कार मामा, मी आताच आलो नुकताच.
नमस्कार. ठीक आहे, पण काय झालं आपल्या त्या नवीन प्रोजेक्टचं?
मामा कॉंग्रॅच्युलेशन, आपलं प्रोजेक्ट सक्सेसफुल झालंय. हे बघा फाईल.
वा, व्हेरी गुड. अरे खूपच सुंदर. आणि असाच माझ्या खांद्याला खांदा लावून काम कर आणि तू अशीच प्रगती करीत असलास तर अरे तुला मी लवकरच लग्न बंधनात अटकवून जावाई करणार, जावाई.
म्हणूनच तर एवढी धडपड करतोय ना मामा.
काय म्हणाला भासिया? मला काही समजलं नाही.
काही नाही मामा, काही नाही. अहो मामा, मी तर माझे भाग्य समजतो की तुम्ही मला याच युक्त समजलं. मामा, आज कलियुग आहे आणि या कलियुगामध्ये कोणता मामा आपल्या भाच्यावर एवढा विश्वास टाकतो हो? मी तर धन्यच झालो.
बघ भासिया, माणसाने कधी स्वतःला कमी समजू.